सर्वांचे अंदाज खरे ठरवत अपेक्षेप्रमाणे व्लादिमीर पुतिन रशियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून विक्रमी पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. नावापुरतं का होईना पण त्यांच्या विरोधामध्ये इतर 3 जण राष्ट्राध्यक्षपदासाठी शर्यतीत होते. या इतर 3 जणांना 12 ते 13% वोट्स मिळालेले आहेत, तर पुतिन यांना 87%हून अधिक वोट्स मिळालेले आहेत. विक्रमी बहुमताने निवडून आल्यानंतर पुतिन यांनी पाश्चिमात्य देश आणि त्यांच्या इथल्या लोकशाहीवरती टीका करण्याची संधी अजिबात सोडली नाहीये. ते म्हणालेले आहेत की Russia's democracy was more transparent than many in the West. म्हणजे रशियामधली लोकशाही ही पाश्चिमात्य देशातील लोकशाहीपेक्षा अधिक पारदर्शक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता त्यांच्या दाव्यात कितपत तथ्य आहे खुद्द रशियन नागरिकांना पण माहिती आहे, कारण की विरोध करायला आजच्या दिवशी रशियामध्ये कोणी नाहीये आणि विरोध करणाऱ्या कोणालाही पुतिन यांनी माफ केलेलं नाहीये आणि त्या संदर्भातला ताजा इतिहास सुद्धा आपल्याला माहिती आहे. अलेक्सी नवाल्नी यांच्या रूपाने एक कट्टर विरोधक सुद्धा रशियामधला आता अस्तित्वात नाही आणि त्यांच्या एकूण मृत्यूमागे सुद्धा पुतिन असल्याचा आरोप वारंवार झालेला आपल्याला दिसून येतोय. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊ पुतिन यांच्या या विजयाची आणि यासोबतच त्यांचं येणाऱ्या काळामध्ये धोरण काय असू शकतं याची. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. व्लादिमीर पुतिन रशियाच्या KGB मधील माजी लेफ्टनंट कर्नल, ज्यांच्या हातामध्ये 1999 मध्ये रशियाची सत्ता आली आणि तेव्हापासून तेच रशियामध्ये सत्तेमध्ये आहेत. मधला काही काळ त्यांनी पंतप्रधान म्हणून रशियामध्ये सत्ता उपभोगली आणि नंतर ते राष्ट्राध्यक्ष म्हणून सत्तेमध्ये आहेत. आता तर त्यांनी त्यांच्या इथं अशी तरतूद करून ठेवलेली आहे की ते परत परत राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडणुकीला उभे राहू शकतात आणि पर्यायाने तेच निवडून येऊ शकतात. पाचव्यांदा निवडून येताना त्यांनी रशियावरील त्यांची पकड जी आहे ती अजून मजबूत केलेली आहे असं म्हटलं जाते. त्यांच्या या विजयाने मात्र रशियातील लोकशाही शासनाची अपेक्षा अजून धूसर झाल्याची भावना पाश्चिमात्य जगात उमटलेली दिसून येते आणि खुद्द रशियामध्ये सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाहीये. तसेच पुढची अजून काही वर्ष जागतिक शांतता आणि युद्ध याच्या केंद्रस्थानी परत एकदा रशियाच असू शकतं असा सुद्धा एक आरोप केला जातोय. 71 वर्षीय पुतिन निवडून आल्यानं पुढची 6 वर्ष त्यांच्याच हातामध्ये सत्ता राहील, ज्याच्यामुळं ते जोसेफ स्टालिन यांना मागं टाकून सर्वाधिक काळ अध्यक्षपद भूषवणारे रशियाचे नेते ठरू शकतात. सोव्हिएत रशियाचं विघटन झाल्यापासून पहिल्यांदाच कोण्यातरी अध्यक्षाला 87% इतके वोट्स मिळालेले आहेत आणि याचं वर्णन this is an incredible level of support and unity around the figure of Vladimir Putin असं केलं गेलेलं. म्हणजे व्लादिमीर पुतिन यांना सर्व रशियन नागरिकांचा अगदी मनापासून समर्थन आहे, रशियन एकतेचं हे प्रतीक आहे असं सांगितलं गेलेलं आहे. आता हे कौतुक अर्थातच पुतिन स्पॉन्सर्ड आहे अशी सुद्धा टीका केली जाते. पण पाश्चिमात्य राष्ट्रांनी या सर्व निवडणुकीवरती, या निवडणुकीच्या एकूण प्रोसेसवरती टीका केलेली दिसून येते. कारण की जे पुतिन यांच्या विरोधात इतर 3 राष्ट्राध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये होते ते सुद्धा पुतिन यांनीच उभे केले होते अशी टीका होती. निवडणूक मुक्त वातावरणामध्ये झाली नाही, यासोबतच ती फेअर इलेक्शन झाली नाही असं सुद्धा म्हटलं जाते. जर्मनीने याला सुडो इलेक्शन म्हणत हुकुमशहाने दडपशाहीने जिंकलेली निवडणूक असं म्हटलेलं आहे. युकेने युक्रेनच्या जमिनीवरती रशियाने निवडणुका घेणं हे अवैध असल्याचं म्हटलेलं आहे आणि पुतिन यांनी निवडून येण्यासाठी सर्व शक्य मार्ग वापरल्याचं सुद्धा म्हणलं गेलेलं आहे. आता पुतिन यांना आजवर ज्यांनी ज्यांनी कोणी विरोध केला, एकतर ते विरोधक संपवले गेलेले आहेत किंवा त्यांना तुरुंगात टाकलं गेलेलं आहे. या निवडणुकीच्या आधी सुद्धा तसंच झालं. म्हणजे अलेक्स नवाल्नी हे पुतिन यांचे कट्टर विरोधक होते, त्यांच्या संदर्भात काय झालं याचा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी कोणी पुतिन यांना विरोध केलेला आहे, एकतर त्यांचा मृत्यू झालेला आपल्याला दिसून येतोय किंवा त्यांना तुरुंगात टाकलेला दिसून येतोय. आता 87% जनतेने विश्वास दाखवल्यानंतर पुतिन यांनी निवडून आल्यानंतरच्या त्यांच्या भाषणामध्ये म्हणलेलं आहे, he would prioritize resolving task associated with what he called Russia's special military operation in Ukraine and would strengthen the Russia's military. म्हणजेच युक्रेनसाठीचं जे युद्ध त्यांनी सुरू केलेलं होतं, ज्याला त्यांनी स्पेशल मिलिटरी ऑपरेशन म्हणलं होतं, ते अजून पूर्ण झालेलं नाही आहे. ते पूर्णत्वाकडे घेऊन जाण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत आणि रशियाच्या मिलिटरीला अधिकाधिक सक्षम करण्यासाठी ते प्रयत्न करणार असल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजे गेल्या 20 वर्षांपासून, 20-25 वर्षापासून ते तेच करत आलेले आहेत आणि परत एकदा तेच आश्वासन त्यांनी रशियन जनतेला दिलेलं दिसून येते. पण याच रशियामध्ये पुतिन यांना कायम मोठा विरोध होत आलेला आहे हे सुद्धा नाकारून चालणार नाही. म्हणजे नवाल्नी हे त्याचं अगदी ताजं उदाहरण आहे आणि याच नवाल्नीच्या समर्थकांनी या एकूणच निवडणूक प्रक्रियेवरती बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला होता. यासोबतच ही एकूण निवडणूक जी आहे ती सुद्धा उधळून लावण्याचा प्रयत्न केला होता. मग ज्यांना ज्यांना शक्य झालं त्या सर्वांना आता तुरुंगात टाकलं गेलेलं आहे असं सुद्धा म्हटलं जातंय. रशियातील निवडणुकीच्या निमित्तानं रशियामध्ये 3 दिवस सुट्टी जाहीर करण्यात आलेली होती आणि त्याच्यामुळे युद्ध सुद्धा 3 दिवसासाठी बंद होतं. पण या दरम्यान म्हणजे या सुट्टी दरम्यान युक्रेनने रशियाच्या ऑइल रिफायनरीजवरती सातत्याने हल्ले केले, बॉर्डरवरती हल्ले केले, ज्याची शिक्षा युक्रेनच्या नागरिकांना आणि युक्रेन सरकारला मिळेल असं पुतिन यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. पुतिन यांना कोणीही विरोधक नसताना, म्हणजे रशियामध्ये आजच्या दिवशी त्यांना कोणीही विरोधक नाहीये, मग कोणीही विरोधक नसताना आणि ते निवडून येतील का याची तिळमात्र शंका नसताना त्यांनी निवडणुका का घेतल्या असा एक प्रश्न फार मोठा उपस्थित होतो. खरं तर त्यांना रशियन नागरिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा आहे हे संपूर्ण जगाला दाखवून द्यायचं होतं, म्हणून त्यांनी ह्या सर्व निवडणुका घेतल्याचं म्हटलं जातंय. पुढच्या इलेक्शनच्या वेळेस पुतिन हे 78 वर्षाचे असतील आणि तेव्हा सुद्धा तेच निवडून येण्यासाठी त्यांनी आधीच तरतूद करून ठेवलेली आहे, हे मी तुम्हाला सुरुवातीच्या टप्प्यातच सांगितले. आता पुतिन परत एकदा रशियाचे अध्यक्ष म्हणून निवडून आल्यामुळे जगावरती काय परिणाम होतील, तर जगासमोरची अनिश्चितता ही अजून काही काळ वाढू शकते. म्हणजे रशिया चीन आणि नॉर्थ कोरिया या तिघांच्याच भोवती जागतिक अशांतता फिरताना आपल्याला दिसून येते. आता रशियामध्ये नावापुरती लोकशाही आहे तरी सुद्धा सर्व सत्ता पुतिन यांच्या हातामध्ये एकवटलेली आहे. चीनमध्ये सुद्धा एकाच पक्षाचं वर्चस्व आहे, तिथे सुद्धा शी जिनपिंग यांनी सर्व सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे आणि ते जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्याच हातामध्ये राहणार आहे. नॉर्थ कोरियामध्ये तर डिरेक्टली हुकुमशाहीच आहे आणि या तिघांनाही त्यांच्या देशाचं भलं करायचं आहे आणि ते सुद्धा त्यांच्या देशातील नागरिकांना वेठीला धरून ही त्यातल्या त्यात एक ह्या सगळ्यांमधली कॉमन बाब आपल्याला दिसून येते. आता येणाऱ्या काळामध्ये भारतापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर भारतीय पंतप्रधान आणि व्लादिमीर पुतिन या दोघांचे संबंध चांगले आहेत आणि सातत्याने रशिया आणि भारत यांचे संबंध चांगले राहिलेले आहेत. त्याच्यामुळे भारताला तरी पुतिन यांचा असा विशेष काही धोका नाहीये. क्रूड ऑइल आपल्याला अजून काही काळ निश्चितपणे स्वस्त मिळू शकतं. आणि जगापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर जगासमोरची अनिश्चितता वाढू शकते. त्यातल्या त्यात नाटो आणि ही जी अलायन्स आहे त्यांच्यासमोर हे टेन्शन जे आहे अजून काही काळ राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये हे सर्व देश पुतिन यांच्याबरोबर जुळवून घेतात की त्यांच्या विरोधात उभे राहतात हे आपल्याला समजेलच. पण तुर्तास तरी पुतिन यांनी रशियावरची त्यांची पकड अजून मजबूत केलेली आपल्याला दिसून येते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.